Hello दोस्त, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. आज आपण बँक निफ्टीचं अनालिसिस करणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोमवारला बँक निफ्टी ही अपसाईडला जाणार की डाऊनसाईडला जाणार याचेही आपण आज विश्लेषण करणार आहोत. तसंच आज US मध्ये फेडची जी मीटिंग आहे रात्री होणार आहे, त्या मीटिंगला जो निर्णय घेतला जाईल त्याचाही बँक निफ्टीवर कशा पद्धतीने परिणाम करू शकतो याबद्दलही आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करू. तर आज आपण बँक निफ्टीच्या डे चार्टवर आलेलो आहे. आज बँक निफ्टीने जेमतेम या ठिकाणी आपल्याला जर जी कॅन्डल आहे ती कॅन्डल जर बघितली तर ही या ठिकाणी खाली येताना दिसलेली आहे. परंतु आज जर आपण 14 ऑगस्ट पासून जर बघितलं तर 14 ऑगस्ट पासून प्रत्येक वेळी हायर हाय हा पॅटर्न यामध्ये तयार झालेला आहे आणि आजही हा पॅटर्न आपला कंटिन्यू आहे. तर आज आपण US या मध्ये जी फेडची मीटिंग होणार आहे त्याचा इम्पॅक्ट सोमवारला मंडेला आपला मार्केटवर पडणार, गॅरंटीने पडणार आहे. तर आपण त्याबद्दलही बोलणार. तर त्या अगोदर आपण काय करूया की आपण आजचं जे मार्केट होतं ते कशा पद्धतीने होतं, मी या ठिकाणी जवळपास 11:30-12च्या दरम्यान ऑनलाईन आलो होतो. त्यावेळेस ऑडिओ नसल्या कारणामुळे थोडासा बऱ्याच जणांना कळलेलं नसेल, पण या ठिकाणी आपण त्याचंही विश्लेषण आता करणार आहोत. त्यासाठी आपण काय करणार की बँक निफ्टीचा 5 मिनिट चार्ट या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर आज मार्केट जर आपण बघितलं तर मार्केट सकाळी पहिली कॅन्डल या ठिकाणी रेड काढलेली आहे आणि बऱ्याच जणांनी म्हणजे कालच्या युट्यूबवरच्या सर्व व्हिडिओजमध्ये आपण जर बघितलं तर जास्तीत जास्त असे व्हिडिओ होते की Profit बुकिंग येणार आहे, Profit बुकिंग येणार आहे आणि बऱ्याच जण या गोष्टींनी ट्रॅप झाले आणि पहिली कॅन्डल मार्केटने रेड काढली आणि बऱ्याच जणांना असं वाटलं की मार्केट आता खाली येणार आहे. परंतु या ठिकाणी मार्केटने काय केलं आहे तर आपले जे सपोर्ट आहेत जे आपण या ठिकाणी काढले तर 50,859चा हा जो सपोर्ट आहे आपण त्या ठिकाणी आपण काय करूया, एक हॉरिझॉन्टल लाईन सुद्धा या ठिकाणी काढून घेऊया. या ठिकाणी हा एक आहे, हा जबरदस्त सपोर्ट या ठिकाणी आहे आणि मार्केट त्या सपोर्टला आलेला आहे आणि इथून पुन्हा वरती गेलेला आहे. परंतु पहिली जी कॅन्डल आहे त्या कॅन्डलचा हाय मार्केटने तोडलेला नाही. परंतु एक गोष्ट जर लक्षात घेतली तर डे चार्टमध्ये आपण जर बघितलं तर जो गॅप आहे तो गॅप बँक निफ्टीने या ठिकाणी फिल केलेला आपल्याला दिसतो आहे. बघा या ठिकाणी ऑगस्टच्या या कॅन्डलला मार्केट डाऊन ओपन झाले, या ठिकाणी गॅप डाऊन ओपन झाला आणि त्यानंतर मार्केट या रेंजमध्ये वरती आलेला आणि बँक निफ्टीने आज हा जो गॅप आहे हा या ठिकाणी फिल केलेला आहे. तर या ठिकाणी आपण हे डे लाईन आपण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आपण 5 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये येणार आहे. जवळपास या ज्या पहिल्या कॅन्डलला आहे या कॅन्डलला मार्केटनी अप साईडला किंवा डाऊन साईडला ब्रेक केलेला नाही आणि दिवसभर मार्केट हे साईडवे चाललेलं आहे. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपण जी पहिली कॅन्डल असते त्या कॅन्डलचा हाय किंवा लो जर तोडला त्याच नंतर आपण मार्केटला घुसावं, हे याच्यावर मी तुम्हाला सांगू इच्छितो. दिवसभर मार्केट हे काय झालेलं आहे साईडवे असल्या कारणामुळे बऱ्याच जण या ठिकाणी ट्रॅप झालेले आहेत, बऱ्याच जणांना नुकसान या ठिकाणी टाइम देखील आलेला दिसतो आहे. तर आपल्याला या ठिकाणी आता सोमवारला मार्केट कसं असेल याबद्दल आपण जर बोलायचं म्हटलं तर US ला फेडची जी मीटिंग होणार आहे त्या मीटिंगमध्ये US हा आपला बँक निफ्टीचा खूप महत्वाचा असा भाग आहे. यामध्ये बँकेचा रेट जो आहे, रेपो जो आहे तो या ठिकाणी कशा पद्धतीने राहणार आहे त्यानुसार आपलं सोमवारचं मार्केट या ठिकाणी राहील. जर या ठिकाणी मार्केट रेट कमी करण्यात आला तर आपलं मार्केट हे आपल्याला 50,000चा 51,000चा जो सायकोलॉजिकल लेवल आहे ही या ठिकाणी तोडू शकेल. तर आपल्याला सर्वांना US मध्ये जी काही फेडची मीटिंग होणार आहे त्यावरती लक्ष ठेवणं अति आवश्यक आहे. याचा परिणाम सोमवारला आपल्याला बघायला मिळेल. आता आपण काय करूया की आपण सोमवारला कशा पद्धतीने आपल्या मार्केटमध्ये आपण जाऊ शकतो. सर्वात अगोदर तर फेड मीटिंगमध्ये झालेल्या गोष्टीचा निर्णय याचा इम्पॅक्ट सोमवारी पडणारच आहे, परंतु तरीही आपण या ठिकाणी आपण बघूया की आपली सोमवारला कशा पद्धतीने एंट्री असावी, कुठं रेजिस्टन्स आणि कुठं सपोर्ट मिळणार आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण आता बघूया. तर सर्वात अगोदर आपल्याला 51,000 या ठिकाणी आपण एक हॉरिझॉन्टल लाईन लावून घेऊया. तर या ठिकाणी आपण 51,000 51,050च्या वर जर बँक निफ्टी 51,050च्या वर जर बँक निफ्टी वरती गेली आणि या ठिकाणी वरती जाऊन जाण्याचा प्रयत्न केला त्यांनी 51,050 जर तोडला तर पुढचा जो रेजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे तर तोही मी या ठिकाणी ड्रॉ करून दाखवतो आहे. तर मार्केट ही 51,200 पर्यंत पहिलं मार्केटचा जो रेजिस्टन्स आहे तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करेल. जर या ठिकाणी मार्केटने 51,200 जर तोडला तर पुढचा रेजिस्टन्स आपला होणार आहे 51,350. या ठिकाणी आपण जर मी तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट लेव्हल देतो आहे तर मार्केट कुठपर्यंत जाऊ शकते, 51,300 पर्यंत या ठिकाणी जाऊ शकते. तर या ठिकाणी जसं मार्केट हे वरती जाईल, आता 51,050च्या वरती ज्यावेळेस मार्केट कॅन्डल क्लोज होईल तर त्यानंतर ती ग्रीन कॅन्डल जर आपण निघाली तर त्यानुसार आपण आपला या ठिकाणी कोणता ट्रेड घ्यायचा आहे, सीचा ट्रेड आपण घ्यायचा आहे. म्हणजे या ठिकाणी 51,050च्या वर जेव्हा मार्केट निघेल तर पहिला रेजिस्टन्स R1 आपला कोणता राहणार आहे, तर या ठिकाणी 51,200चा आपला या ठिकाणी राहणार. जर 51,200 तुटला आणि त्यानंतर आपला दुसरा जो रेजिस्टन्स राहणार आहे तो 51,350 पर्यंत मार्केट जाऊ शकतो. जर याच्यावरती गेला तर मार्केट आपलं जाणार आहे रेजिस्टन्स 3 ला 51,500 या इथपर्यंत मार्केट जाऊ शकते. परंतु आपण काय करणार आहे, दोनच आपण या ठिकाणी ग्राह्य धरूया, रेजिस्टन्स 1 आणि रेजिस्टन्स 2. जर सोमवारला फेडमध्ये जे निर्णय घेतले गेले त्याच्यावरती जर मार्केट थोडा निगेटिव्ह जर मार्केट असेल तर आपला या ठिकाणी पी साईडला आपला कोणता ट्रेड होऊ शकतो तर तेही सुद्धा या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर मी या ठिकाणी रेड करून घेतो, ते आपल्याला समजेल, हे या ठिकाणी आपण बघूया. तर जर समजा मार्केट हे 50,850च्या खाली जर एक कॅन्डल क्लोज करून तिथं थोडा वेळ मार्केट थांबून जर खाली ब्रेकआउट दिला तर कुठं पहा, हा हे मेक अँड ब्रेक लेवल कोणते, ही या ठिकाणी 51,000, सॉरी या ठिकाणी 51,050च्या वर मार्केट निघाले तर पहिला रेजिस्टन्स, हा दुसरा रेजिस्टन्स. ठीक आहे. जर मार्केट हे 50,850च्या खाली जर आले तर आपला पहिला जो सपोर्ट राहणार आहे तर तो सपोर्ट राहणार आहे बघा या ठिकाणी आपण या ठिकाणी सपोर्ट घेणार आहोत. तर मार्केट डायरेक्ट 50,700 पर्यंत येण्याचा प्रयत्न करेल आणि जर 50,700 यांनी तोडला तर मार्केट कुठे येऊ शकते, तर जो सायकोलॉजिकल आहे तो या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करेल, ज्या ठिकाणी जास्तीत जास्त या ठिकाणी लोक बसलेले आहेत. या ठिकाणी आपलं मार्केट जर 50,850च्या खाली इथून या लेवलवर 50,850च्या खाली जर या ठिकाणी कॅन्डल क्लोज झाली आणि मार्केट जर खाली आलं तर ते पहिला सपोर्ट या ठिकाणी घेणार तो आहे 50,700. इथून मार्केट रिव्हर्स होऊ शकते. तर इथं आपण सीई ची पोझिशन या ठिकाणी घेऊ शकतो. तर इथून जर मार्केट गेलं तर नाही तर इथून 50,700 तुटला तर दुसरा रेजिस्टन्स आपल्याला सॉरी सपोर्ट आपल्याला मिळणार आहे तो 50,500. इथं जर समजा या ठिकाणी मार्केट आले आणि इथून रिव्हर्स जर घेतलं तर गॅरंटीनं तुम्ही त्यामध्ये सहभाग घ्यावा आणि इथून आपला सी या ठिकाणी आपण प्लॅन करावा. तर मी या ठिकाणी तुम्हाला ह्या लेवल दिलेल्या आहेत, सोमवारला ह्या लेवल्स येऊ शकतात आणि या ठिकाणूनच आपण जास्तीत जास्त आपला ट्रेड घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि लेवल टू लेवल जो व्यक्ती व्यवस्थित काम करतो तर त्याच व्यक्ती प्रॉफिटमध्ये असतो, मध्ये घुसून या ठिकाणी व्यवस्थित काम होत नाही. तर आपण पुन्हा एक वेळेस काय करूया, हे पाहण्यासाठी आपण ऑप्शन चेनला सुद्धा जाऊया. तर ऑप्शन चेन काय म्हणते त्यानुसारही आपण या ठिकाणी बघूया. आता बँक निफ्टी या ठिकाणी ऑप्शन चेन मध्ये आपल्याला काय दाखवते ते बघूया. तर ऑप्शन चेन मध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी 51,000 हा आता आपला सध्याच्या कंडिशनला मेक अँड ब्रेक आहे. या ठिकाणी कॉल रायटर 31 लाख बसलेले आहेत आणि पुट रायटर आहे 21.6 लाख. तर या ठिकाणी ही मेक अँड ब्रेक लेवल आहे. जर कॉल रायटर ट्रॅप झाले तर या ठिकाणी ट्रॅप जर झाले तर आपलं मार्केट हे कुठं जाईल, या ठिकाणी 51,000 डायरेक्ट 500 पर्यंत जाण्याचा प्रयत्न करेल. मी तुम्हाला आपल्या ऑप्शन चेन मधून दाखवतोय. तरी आपण जर आपल्या लेवल जर बघितलं तर 51,200 आणि 51,300 इथपर्यंत मार्केट येऊ शकते. आणि या ठिकाणी आपला या ठिकाणी सर्वात मोठा रेजिस्टंट आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसेल 51,500 ला. आणि जर समजा पुट रायटर ट्रॅप झाले तर आपलं मार्केट हे 51,500 पर्यंत, या ठिकाणी आपण जर बघितलं तर हा काय झाला सपोर्ट या ठिकाणी आहे, इथं 51,500 पर्यंत या ठिकाणी मार्केट येऊ शकते. त्यासाठी आपण जर बघितलं या ठिकाणी तर या ठिकाणी 50,800 या ठिकाणी आपला पहिला या ठिकाणी आपल्याला सपोर्ट मिळेल. तर इथून जरी तोडलं तर या ठिकाणी 50,500 पर्यंत या ठिकाणी मार्केट येईल. जर ऑप्शन चेन मध्ये आपल्याला या पद्धतीचा आताचा सध्याचा डाटा दिसतो, परंतु ज्यावेळेस US ची फेडची मीटिंग होईल त्यामध्ये जे काही सुचवलं जाईल किंवा त्यामध्ये काय इम्पॅक्ट आपला होतो त्यानुसारच मंडेला या ठिकाणी आपण ट्रेड घ्यावा. या ठिकाणी मी तुम्हाला सर्व लेवल्स दिलेले आहेत. फेडवरती लक्ष ठेवा, मीटिंगवरती काय होते ते लक्ष ठेवूनच आपण सोमवारला ट्रेड घ्यावा. आणि हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण मराठी माणसं या शेअर मार्केटमध्ये खूप कमी आहे. लोकांना एज्युकेटेड करण्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि याच्यानंतर रोजचं अनालिसिस, मला भरपूर जण म्हणतात की रोजचं अनालिसिस आम्हाला द्या तर आपल्याला जास्तीत जास्त या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर मी आता रोज रात्री आपल्यासाठी अशाच पद्धतीने अनालिसिस करून आणि या ठिकाणी आपल्याला लेवल देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. दुसरे एक व्हिडिओ आपण बनवतो आहे तो म्हणजे सकाळी 8 वाजेला. तर या 8 वाजेच्या व्हिडिओमध्ये आपलं जे काही ग्लोबल मार्केट आहे त्याबद्दलही आपण बोलणार आहोत. म्हणजेच आपल्याला 9:15 वाजता आपल्याला कोणत्या साईडला मार्केट जाऊ शकते याच्याबद्दलही माहिती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु सुरुवातीला आपण सध्या कंडिशनला फक्त लेवल बेसच आपण या ठिकाणी आपल्याला देण्याचा मी प्रयत्न करेल. असंच या ठिकाणी आमच्यासोबत जोडून राहा, म्हणजे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू तुम्हाला सर्व गोष्टी प्रोव्हाइड करण्याचा. धन्यवाद.